दक्ष न्यूज, सामान्यांच्या हक्कासाठी नेहमी दक्ष.
मालेगावात राष्ट्रध्वजाचा अपमान केल्याचा आरोप करत हिंदुत्ववादी संघटनांनी गंभीर टीका केली आहे. ध्वजारोहणाच्या ठिकाणी गोमांस विक्रीचे प्रकरण उघडकीस आले असून या घटनेने एकच खळबळ उडवून दिली आहे. टिपूसेना फाउंडेशनच्या कार्यकर्त्यांच्या म्हणण्यानुसार ही घटना गुलशेर नगर परिसरातील आहे. यावर हिंदुत्ववादी संघटनांनी आक्रमक भूमिका घेत संबंधित व्यक्तींविरुद्ध गुन्हा दाखल करण्याची मागणी केली आहे. भाजप नेते नितीन पोफळे यांनी यावर प्रतिक्रिया देताना या प्रकाराला कडक शब्दात विरोध केलाय.
आज मालेगावच्या मध्यमधील गुलशेर नगर परिसरामध्ये जी चुकीची घटना घडलेली आहे त्याच्यात आपल्या राष्ट्रध्वजाचा आज अपमान झालेला आहे. आपण राष्ट्रध्वज फडकवणं ही आनंदाची गोष्ट असते, पण त्याबरोबर ज्यावेळेस आपण त्याची जी संहिता आहे तिचं पालन करणं हे आपलं नैतिक कर्तव्य असतं आणि ती सामाजिक जबाबदारी पण असते. ध्वजारोहण केल्यानंतर बेवारसपणे सोडून देणं आणि त्याच्यानंतर मांसाच्या गाड्या तिथं आणून लावणं म्हणजे हा राष्ट्रध्वजाचा अपमानच आहे. तर या ज्यांनी अपमान केला त्या समस्त कार्यकर्त्यांवरती, त्याबरोबर ज्यांनी तिथे मांसाची गाडी लावली अशा माणसावरती शंभर टक्के कडक कारवाई झाली पाहिजे आणि यांच्यावरती गुन्हे दाखल झाले पाहिजेत. कुठलाही दोषी याच्यातनं सुटता कामा नये. प्रशासनाने विचारपूर्वक काळजी करावी. यावेळेस सांगू नये की लहान मुलांनी ध्वजारोहण केलं होतं, कोणीतरी केलं होतं, अशा चुकीच्या गप्पा न मारता खऱ्या गुन्हेगारांवरती गुन्हे दाखल करावेत अशी आम्ही समस्त मालेगावकरांच्या वतीने, भारतीय जनता पार्टी मालेगावच्या वतीने आम्ही मागणी करतो आहोत.
त्याचबरोबर हिंदुत्ववादी संघटनेचे पदाधिकारी राहुल माऊली बचाव यांनी देखील या घटनेच्या निषेधार्थ आवाज उठवला आणि आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली आहे.
प्रकार फार म्हणजे विचार करण्यासारखा आहे आणि गंभीर आहे. या देशाला ज्या क्रांतिकारींनी स्वातंत्र्य मिळवून दिलं, सर्वप्रथम हा त्यांचा अपमान. मी म्हणतो सबंध देशभर, सबंध राष्ट्रभर प्रजासत्ताक दिन हा साजरा होत असताना काही नियम असतात. कॉर्पोरेशन दरवर्षी दर सणाला, दर उत्सवाला एक अजेंडा काढते. वास्तविक कॉर्पोरेशन मग तो कागदावर काढते का, त्याची अंमलबजावणी का होत नाही? सव्वीस जानेवारी हा राष्ट्रीय उत्सव आहे, त्याचा सन्मान निश्चित झाला पाहिजे आणि त्या टायमाला ते गाईडलाईन्स देतात महानगरपालिका. ती गाईडलाईन्स असते कुठलाही कत्तलखाना चालू नसावा, कुठल्याही उघड्यावरती मांस विकण्यात येऊ नये. आता माझ्या माहितीप्रमाणे माझ्याच वार्डात महात्मा फुले भाजी मार्केट, त्या ठिकाणी इतर व्यावसायिक बी आहेत, तिथे बोंबील बी विकले जातात, मांस बी विकले जातं, त्यांनी विकू नये असं कोणाचा आग्रह नाही, पण आजच्या दिवस तरी त्यांनी सन्मान करायला पाहिजे होता. आणि आता मी इथे आल्यावर एक भयंकर प्रकार उघडकीस आला, तर राष्ट्रध्वज फडकवलेला आहे आणि त्याच्याजवळ जर मांसाची गाडी विक्री होत असेल तर हे कशासाठी का म्हणून हा अपमान होतो? हा देशाचा अपमान नाही, हा जे स्वातंत्र्यवीर होत गेले, ज्यांनी देशासाठी क्रांती केली, हा त्यांचा सुद्धा अपमान आहे. तिरंगा आम्हाला हा जीवापेक्षाही प्राणापेक्षाही जास्त पवित्र आहे आणि त्याच्या पलीकडेही आम्ही त्याचा सन्मान करतो. जर तिरंग्याचा कोणी अपमान करत असेल तर आम्ही कदापि सहन करणार नाही. तिरंगा हा आमच्या प्राणापलीकडे आम्हाला प्रिय आहे, तो कुठल्याही नाही, तो सर्व देशाचा, सर्व राष्ट्राचा आणि सन्मान झाला पाहिजे. म्हणून मालेगावातील प्रत्येक नागरिकांना त्याचा सन्मान केला पाहिजे. त्याचा जर अपमान होत असेल आणि त्याच्या बाजूला जर मांस विकले जात असेल तर प्रशासन का ब-, बघ्याची भूमिका घेते आणि लोकांना का रस्त्यावर उतरावं लागतं? मग प्रशासन नावाला आहे का, फक्त कागदी हत्ती आणि कागदी घोडे चालवतं का? म्हणून मी सुद्धा आज सार्वजनिक नागरिक सुविधा समितीतर्फे या ठिकाणी निषेध नोंदवतो आणि याच्यावरती कठोर कारवाई झालीच पाहिजे, झालीच पाहिजे, एवढं माझं म्हणणं.
मालेगाव शहरातील गुलशननगर डिपो या भागामध्ये एक अवमानास्पद असं ध्वजा ध्वजारोहण त्या ठिकाणी केलं गेलं. डॉक्टर खालिद परवेज आणि त्यांच्या सगळ्या नगरसेवकांनी किंवा तिथल्या सगळ्या नागरिकांनी मिळून त्या ठिकाणी ध्वजारोहण केलं. ध्वजारोहण केल्यानंतर त्या ध्वजाची पावित्र्यता त्यांच्याकडनं राखली गेलेली नाही. आणि दुसरी गोष्ट, त्याच ठिकाणी एक लोडगाडी लावून त्यांनी गोवंश जातीचं मांस विकण्याचं सगळं कारनामे त्या ठिकाणी केले. मालेगाव महानगरपालिकेचं याकडे पूर्णपणे दुर्लक्ष आहे. मालेगाव महानगरपालिकेच्या आयुक्तांना सकाळी आमच्या वरिष्ठांनी माहिती दिली होती, त्यांनी सुद्धा त्यावर कुठल्याही प्रकारची कारवाई केलेली नाही आहे. त्यामुळे आम्ही मालेगाव महानगरपालिका आणि police प्रशासन यांना विनंती करतो, कृपया त्यांनी तात्काळ गुन्हे दाखल करावे. तसेच मालेगाव शहरातील सांडवा पूल नजीक महात्मा ज्योतिबा फुले बाजार बाजारामध्ये बोंबील बाजाराच्या शेजारी ध्वजारोहण करण्यात आला. त्या ठिकाणी सुद्धा अशाच पद्धतीचा एक अवमान ध्वजाचा झालेला आहे. त्यामुळे मालेगाव महानगरपालिका आणि मालेगाव police प्रशासन यांनी संयुक्तरित्या त्या ठिकाणी जाऊन कारवाई करावी, त्यांचं ते मांस जमा करावं, संबंधितांवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करावा. आणि जर का आजच्या आज असं नाही केलं तर आम्ही विश्व हिंदू परिषद, बजरंग दल, श्री शिवप्रतिष्ठान हिंदुस्थान आणि समस्त हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीने एक मोठं आंदोलन या ठिकाणी ठिय्या आंदोलन नक्की करू एवढं सांगतो.
आज शहात्तरव्या प्रजासत्ताक दिनानिमित्त मालेगावमध्ये अनेक बेगडी देशप्रेमी निर्माण झाले की काय असं सगळ्या सकाळपासून चित्र दिसत होतं.
ट्रिपल ट्रिपल सीट गाड्यांवरून फिरून तिरंग्याचा अवमान करत वाहतुकीचे सर्व नियम पाळणारे सकाळीच बेगडी देशप्रेमी आपण बघितले आहेत. त्याच पलीकडे जाऊन आज मालेगावात हा धक्कादायक प्रकार समोर आला आहे की कत्तलीसाठी आणलेले जनावर कापून त्या कत्तल केलेल्या जनावरांच्या बाजूला जाणीवपूर्वक भारत मातेच्या ध्वजाचं ध्वजवंदन करण्यात आलं. एक प्रकारे भारत मातेच्या ह्या पुण्यपावन दिवशी त्या ध्वजाचा अपमान करण्याचा षडयंत्र काही जण करत असतील तर याला आम्ही सर्वच हिंदुत्ववादी संघटना, श्री शिवप्रतिष्ठान असेल, बजरंग दल, विश्व हिंदू परिषद असेल, तमाम संघटना याचा निषेध करतो आणि लवकरात लवकर प्रशासनाने याच्यावरती कडक कारवाई करत यांच्यावरती देशद्रोहाचे गुन्हे दाखल केले पाहिजे. सोबतच कर्तव्यात कसूर करणाऱ्या ह्या सगळ्या लोकांविरुद्धही कडक कारवाई करून या देशामध्ये हा देश खरंच प्रजेचा आहे, प्रजासत्ताक आहे आणि खऱ्या अर्थाने हा दे दिवस आपण साजरा करतोय ही जाणीव आपण या निमित्ताने प्रशासनाने करून द्यावी एवढीच विनंती करतो.
या घटनेची तपासणी सुरू असून यावर त्वरित कारवाईची अपेक्षा व्यक्त केली जाते. संतोष विधाते, दक्ष न्यूज, दिंडोरी.